नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आपल्या मुंबई गोवा हायवेवरून मोजून 5 मिनिटांच्या अंतरावर असलेला 3 गुंठेचा बिनशेती प्लॉट. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी आजची आपली प्रॉपर्टी. यासोबतच जागा मालकांनी या प्लॉटला संपूर्ण चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील केलेले आहे. तर मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही बिनशेती प्रॉपर्टी असल्याने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक नाही आहे. तर तुम्ही या ठिकाणी होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर आता आपण जाणूया या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून द्या. जागा मालकांनी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण चिरेबंदी कंपाऊंड वॉल, लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन इत्यादी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळचे रेल्वे स्टेशन मोजून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळची स्थानिक मोठी बाजारपेठ व मुंबई गोवा हायवे मोजून 5 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या 3 गुंठे बिनशेती प्लॉटची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती म्हणजे 12 लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.